नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात seven star news.
माणदेश म्हटलं तर दुष्काळ तालुका म्हणून ओळखला जातो. तर कोल्हापूर भागामध्ये काळ्या चिखलमय जमिनी असल्याने पाऊस पडला की येथे चिखलमय वातावरण होते. या वातावरणामध्ये मेंढ्या रानामध्ये चरायला सोडायच्या म्हटल्या तर काळ्या मातीच्या चिखलामुळे मेंढ्यांच्या पायाला जखमा होतात व मेंढ्या आजारी पडतात. सततचा ओलावा असल्याने या जखमा भरून येत नाहीत. त्यामुळे कोल्हापूर भागातील मेंढपाळ जून, जुलै, ऑगस्ट पर्यंत माणदेशातील दुष्काळी पट्ट्यामध्ये मेंढरे घेऊन स्थलांतर करतात. तर माणदेशातील दुष्काळी पट्ट्यातील मेंढपाळ दीपावली पूर्वी किंवा दीपावलीनंतर चाऱ्याच्या शोधात मेंढपाळ घेऊन नदीकाठी कोल्हापूर भागामध्ये स्थलांतर करतात. म्हणजे काही मेंढपाळ पाणी जास्त असल्यामुळे स्थलांतर करतात, तर काही मेंढपाळ मेंढ्यांना चारा मिळावा म्हणून स्थलांतर करतात. हे पूर्वीपासून सतत सुरू आहे. मेंढ्या पाळायचं म्हटलं तर त्यांना एका ठिकाणी कोंडून ठेवून जमत नाही, तर त्यांना रानावनामध्ये फिरवून आणावे लागते, तेव्हाच त्यांचे आरोग्य व्यवस्थित राहते. त्यामुळे मेंढपाळांना खडा पहारा करून दिवसभर मेंढरे राखावी लागतात, तरच त्या मेंढ्यांचे आरोग्य उत्तम राहते. माणदेश म्हटल्यानंतर मेंढपाळांचा माणदेश म्हणून या भागाची ओळख आहे. यामध्ये ATPADI, सांगोला, माण, खटाव तालुक्याचा समावेश होत असून या तालुक्यामध्ये पाणस्थळ भाग कमी असल्याने व अनेकांच्या उपजीविकेचे साधन मेंढपाळ असल्याने मेंढपाळांच्या चाऱ्यासाठी व उपजीविकेसाठी अनेक वेळा मेंढपाळांना स्थलांतर करावे लागते. अनेक वेळा पावसाचे प्रमाण कमी असल्याने चारा टंचाई भासत असते, तसेच पाणी टंचाई सुद्धा असते. त्यामुळे अनेक वेळा पाणी चारा टंचाईमुळे स्थलांतर करावे लागते. दरवर्षीच जून जुलैमध्ये पावसाळ्यात कोल्हापूर भागातील मेंढरे माणदेशातील दुष्काळी पट्ट्यांमध्ये येतात. तर दुष्काळी पट्ट्यातील मेंढपाळ दीपावली दिवशी मेंढरे पळवण्याच्या स्पर्धा उरकून चाऱ्याच्या शोधात कोल्हापूर भागामध्ये जातात. दीपावली दिवशी मेंढ्या पळवण्याच्या स्पर्धेत सहा ते सात फूट उंचावर नारळाचे तोरण बांधलेले असते. त्या तोरणाला नारळ बांधलेले असतात. मेंढराने उड्या मारून नारळ शिवला की त्याचा नंबर येतो व त्या मेंढराला मानपान दिला जातो. ही पूर्वीपासून प्रथा चालत आलेली आहे. दिवाळी दिवशी मेंढरे पळवल्यानंतर कराड कोल्हापूर भागाकडे चाऱ्यासाठी मेंढपाळांचे स्थलांतर सुरू होते. यालाच ग्रामीण भागात पूर्वीपासून मेंढरे कोकणाला गेली असे म्हटले जाते. तसेच जून महिन्यामध्ये कराड कोल्हापूर भागांमध्ये पाऊस जास्त असतो. या मोठ्या पावसाच्या अगोदर मेंढपाळ आपल्या गावाकडे येत असतात. त्यानंतर महिनाभरामध्येच जुलैनंतर मेंढरे पंढरपूर भागामध्ये चाऱ्याच्या शोधात व कराड कोल्हापूर भागामध्ये काळी जमीन असल्याने येथे चिखलमय जमीन होत असल्याने मेंढपाळ माणदेशी दुष्काळी पट्ट्याकडे जात असतात. ज्या शेतकऱ्यांच्या रानामध्ये मेंढरे बसतात तेथेच पाल ठोकायचे, त्या पालामध्ये स्वयंपाक करायचा, दगडाची चूल मांडायची. या दगडाच्या चुलीवर स्वयंपाक सुरू असताना लहान मुलांचा रडण्याचा आवाज, मेंढरांचा, कोकरांचा आवाज, सर्व काही गोंधळच असतो. अशा गोंधळातच लहान कोकरांना पेंड चारणे, ज्या मेंढ्या व्याल्या आहेत त्यांना पेंड चारणे, असा सर्व सकाळ सकाळी गोंधळ उडालेला असतो.
वाड्यावरून मेंढरे चरण्यासाठी दहा अकराच्या दरम्यान गेल्यानंतर त्या महिलेने वाडा लोटणे व त्यानंतर जिथे मेंढरे असेल तेथे जेवण घेऊन जाणे, सायंकाळच्या स्वयंपाकासाठी जळणाची सोय करणे, लहान कोकरांना सांभाळणे हे त्या महिलेचे काम असते. त्याचबरोबर लहान लहान मुलेही त्यांच्याबरोबरच असतात. त्यांचे संगोपन करणे हे काम करतात. तीन महिने गावामध्ये आणि नऊ महिने मेंढरे घेऊन पोटाची खळगी भरण्यासाठी स्थलांतरित व्हावे लागते. मग त्यांच्या मुलांना शिक्षण मिळणार तरी कसे? त्यामुळे अनेक विद्यार्थी अडाणी राहिले होते. परंतु अलीकडच्या काळामध्ये मेंढपाळ व्यवसाय कमी होत चालल्याने व अनेक नागरिक सुशिक्षित होत असल्याने सध्या मुलांच्या शिक्षणाला प्राधान्य देताना दिसत आहेत. आता कुठेतरी मुले चार पुस्तके शिकून कुठेतरी एखाद्या दुसऱ्या चांगल्या नोकरीला लागली आहेत. परंतु सध्याच्या काळामध्ये मुले शिकताना दिसत आहेत. मुलांचे शैक्षणिक नुकसान. स्थलांतरित जीवन जगत असताना अनेक संघर्षाशी सामना करत जीवन व्यतीत करावे लागते. यामध्ये मुलांचे शैक्षणिक नुकसान मोठ्या प्रमाणावर होत असून वेगवेगळ्या हाल अपेष्टाही सहन कराव्या लागतात. सध्या मेंढ्या चारण्यास क्षेत्र कमी झाल्याने मेंढपाळ व्यवसाय मोडकळीस येताना दिसत आहे. स्थलांतरित जीवन जगत असताना मेंढपाळांच्या मुलांचे मोठ्या प्रमाणावर शैक्षणिक नुकसान होत आहे. परिसरातील मेंढपाळ निमभटक्या स्वरूपाचे जीवन जगत असल्याने शिक्षणापासून वंचित राहणाऱ्या मुलांची संख्या वाढत आहे. Bureau report, seven star news, Vita.